श्री स्वामी समर्थ. स्त्रिया या साक्षात लक्ष्मीचं रूप असतात. आपल्या घरात स्त्रीचं वास्तव्य म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरात वास करत असते. आणि या स्त्रियांनी काही नियमांचं पालनही करायला हवं. शास्त्रानुसार स्त्रिया घरात या सात चुका करतात, त्या घरात माता लक्ष्मी वास्तव्य करत नाही. लक्ष्मी त्या घरातून निघून जाते आणि दारिद्र्य, गरिबी त्या घरात प्रवेश करते. तर कोणत्या आहे या सात गोष्टी, त्या आपण आज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. पहिली गोष्ट म्हणजे ज्या स्त्रिया उशिरा उठतात, सूर्योदय झाल्यानंतर उठतात, त्या घरात सतत दारिद्र्याची पीडा राहते. ते घर आणि त्या स्त्रीचं सासर या दोन्ही घरामध्ये दारिद्र्य निर्माण होतं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या स्त्रिया झाडूला पाय मारतात त्यामुळे सुद्धा घरात दारिद्र्य निर्माण होते. झाडू हे एक लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि झाडूला कधीच लाथ नाही मारली पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे तवा किंवा कढई ही झोपण्यापूर्वी गॅसवरून उतरवून ठेवावी किंवा चुलीवरून उतरवून ठेवावी. बऱ्याच स्त्रिया झोपण्यापूर्वी तवा आणि कढई अशीच गॅस अथवा चुलीवर ठेवतात, यामुळे देखील माता लक्ष्मी घरातून निघून जाऊ शकते. काही स्त्रिया तर दरवाजाला लाथ मारतात. माता लक्ष्मी ज्या ठिकाणाहून येणार आहे, म्हणजेच पैसे ज्या मार्गाने येणार आहे, त्याच गोष्टीला जर आपण लाथ मारत असू तर माता लक्ष्मी आपल्या घरात कशी येणार? दरवाजा हे एक शुभचिन्ह असतं. पाहुण्याचं, अतिथीच, देवदेवतांचं स्वागत करण्याचं ठिकाण असतं आणि म्हणून या मुख्य दरवाजाला ज्या स्त्रिया लाथा मारतात त्या ठिकाणी देखील माता लक्ष्मी येत नाही. ज्या स्त्रिया खरकटी भांडी ठेवून तसंच झोपतात अशा घरात देखील माता लक्ष्मी वास करत नाही. माता लक्ष्मीला अस्वच्छता, घाणेरडेपणा अजिबात आवडत नाही. ज्या स्त्रिया उंबरठ्यावरती बसून गप्पा गोष्टी करतात किंवा उंबरठ्यावरती बसतात अशा ठिकाणी देखील माता लक्ष्मी येत नाही. तिला अशा गोष्टी पसंत नसतात. आणि शेवटची गोष्ट म्हणजे सूर्यास्तानंतर एल म्हणजे सूर्य मावळल्यानंतर ज्या स्त्रिया घर अंगण लोटतात त्या ठिकाणी देखील माता लक्ष्मी वास्तव्य करत नाही.
आपल्याला जर झाडलोट करायची आहे, स्वच्छ करायची आहे तर ती आपण सूर्य मावळण्याआधी करावी. तर या होत्या सात गोष्टी किंवा चुका ज्या केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होते, ती आपल्याला प्रसन्न होत नाही आणि आपल्या घरामध्ये पैसा आणि संपत्ती येत नाही. तर या सात गोष्टी चुकूनही करू नका. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.